नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शाळांमध्ये पन्नास टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहण्याबाबत मार्गदर्शक सूचना अशा पद्धतीचं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने एक शासन परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी हे परिपत्रक शालेय शिक्षण विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि ह्या परिपत्रकामध्ये राज्यातील शाळांमध्ये पन्नास टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत शालेय शिक्षण विभागाच्या वतीने पंधरा जून, चोवीस जून, बावीस जुलै, सतरा ऑगस्ट याचबरोबर चौदा दहा या कालावधीमध्ये अशीच परिपत्रक शाळेसंदर्भात जाहीर केली होती आणि त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना करून शाळा संदर्भातील माहिती देण्यात आलेली होती. आज पुन्हा एकोणतीस ऑक्टोबर रोजी असंच एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये पन्नास टक्के शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी असतील त्यांनी उपस्थित राहण्याबाबतच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच भविष्यात शाळा सुरू होणार का याच्या संदर्भात जे काही प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये शासनाने ही थोडीशी तयारी केलेली असावी. त्या संदर्भातील ही एक पूर्वतयारी म्हणता येईल. पन्नास टक्के शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना महाविद्यालय शाळांमध्ये उपस्थित राहण्यास सूचना ह्या परिपत्रकाद्वारे केलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आपलं परिपत्रक ह्या ठिकाणी सुरू होते. आजच्या परिपत्रकातील माहिती ह्या ठिकाणी आपल्याला दिसते. राज्यातील शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था एकतीस दहा पर्यंत विद्यार्थ्यांसाठी व नियमित वर्ग घेण्यासाठी बंद राहतील अशी सूचना आतापर्यंत होती. मात्र ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण आणि दुरुस्त शिक्षण सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता मात्र ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने दुरुस्त शिक्षण देण्यास मान्यता देण्यात आलेली होती. आता ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण, दुरुस्त शिक्षण, टेले काउन्सिलिंग आणि त्याच्याशी संबंधित कामकाज करण्यासाठी राज्यातील शासकीय अनुदानित, विना अनुदानित इत्यादी सर्व प्रकारच्या शिक्षण संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या शाळांमध्ये पन्नास टक्के शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी ऑनलाईन ऑफलाईन दुरुस्त शिक्षणासाठी संबंधित कामांसाठी तात्काळ कामावर रुजू व्हावे अशा पद्धतीची सूचना ह्या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आरोग्य, स्वच्छता व इतर सुरक्षा विषयक उपाययोजनांबाबत मार्गदर्शन सूचना सोबत जोडलेल्या परिशिष्टामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तसेच या विभागाच्या संदर्भीय दिनांक पंधरा जून वीस रोजीच्या परिपत्रकानुसार सूचनांचे पालन देखील करायचे आहे. म्हणजे पूर्वीचे काही जे नियमाटी सांगितलेले होते त्या सगळ्या नियमाटी लागू होणार आहेत पूर्वीच्या जी आरमध्ये सांगितलेल्या. आणि त्याचबरोबर आत्ताही या परिपत्रकात विशेष म्हणजे इथं नमूद केले की पन्नास टक्के शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी रुजू व्हायचं आहे. आत्ता शाळा महाविद्यालय बोललं जात होतं की दिवाळीनंतर सुरू होऊ शकतात, तर याची एक तयारी आपल्याला म्हणता येईल. यानुसार शासनाने शिक्षकांना प्र सर्वप्रथम हजर राहण्यास सांगितलेलं आहे. ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने जे काही शिक्षण तुम्ही चालू केलेलं आहे त्या संदर्भात जे काही शिक्षक महाविद्यालयांमध्ये कामकाज पाहण्यासाठी उपस्थित हवे आहेत त्या संदर्भात ही सूचना आहे. परिशिष्टमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक सूचना ह्या ठिकाणी दिलेल्या आहेत. भरपूर अशा सूचना ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पंधरा, सोळा, सतरा, अठरा सूचना ह्या ठिकाणी केलेल्या आहेत, ज्यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना आपण एकदा विचारात घेऊयात. ऑनलाईन ऑफलाईन शिक्षण दुरुस्त शिक्षण देण्यासाठी कामकाज करताना केंद्र शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाच्या व या सर्व विभागांच्या परिपत्रकाचं काटेकोर पालन करायला सांगितलेलं आहे. म्हणजे या सगळ्या विभागांनी जे परिपत्रकं दिली होती ती सगळी विचारात घ्यायला सांगितलेले आहे. जे शिक्षक इतर गावापासून दूरवरून प्रवास करत असेल तर त्यांच्यासाठी सूचना आहे की त्यांनी शक्यतो सार्वजनिक वाहतूक व्यवस्था न वापरता वैयक्तिक स्वतःच्या वाहन घेऊन शाळेत यावे. जे शिक्षक लोकल ट्रेन, बस, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करत आहेत त्यांनी मास्क घालणे आवश्यक आहे. शारीरिक अंतर डि म्हणजे फिजिकल डिस्टन्स पाळणे आवश्यक आहे. विशेष काळजी घ्यावी, पुन्हा पुन्हा तोंडाला हात लावू नये, अशा पद्धतीच्या सूचना त्यांच्यासाठी करण्यात आलेल्या आहेत. शाळा वर्ग सुरू झाल्यानंतर केंद्र शासनाच्या सूचनेप्रमाणे पालकांच्या लेखी संमतीनेच मुलांना शाळेत प्रवेश द्यायचा आहे. म्हणजे पालकांची लेखी ह्या ठिकाणी संमती घेणं गरजेचं असणार आहे. संमतीनेच मुलांना शाळेत प्रवेश मिळणार आहे. म्हणजे घरच्यांनी जर परमिशन दिली तरच मुलांना ह्या ठिकाणी शाळेत प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर कोविड एकोणीसच्या सध्या वापरत असलेल्या शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रवेश देण्यापूर्वी शाळा कमीत कमी किमान दोन ते तीन वेळा निर्जंतुक करणं गरजेचे आहे. जिथं कोविड सेंटर आहे त्या ठिकाणच्या शाळांमध्ये दोन तीन वेळा निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे असं सुचवलेलं आहे. शालेय प्रशासनाने बायोमेट्रिक हजेरीऐवजी स्पर्शविरहित हजेरीचा पर्याय उपलब्ध करून द्यावा असंही या ठिकाणी सांगितले. म्हणजे जेणेकरून स्पर्श करण्याची वेळ शिक्षकांना येणार नाही, कर्मचाऱ्यांना येणार नाही. त्यानंतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची शाळेच्या सर्व प्रवेशद्वारांवरती लक्षणांसंदर्भात योग्य त्या उपकरणांद्वारे तपासणी करायची आहे. म्हणजे त्यांची कर्मचाऱ्यांना देखील ह्या ठिकाणी चेकिंग बाहेरच क प्रवेशद्वारावरती करण्यास सांगितलेले. शाळेत येताना व शाळेत असेपर्यंत शाळेत कोणतीही कृती करताना मास्क वापरणे अनिवार्य आहे. म्हणजे कंपल्सरी शाळेत मास्क वापरावा लागणार आहे. अध्यापन साहित्य, संगणक, लॅपटॉप, प्रिंटर इत्यादींचं व उपकरणे सत्तर टक्के अल्कोहोलिक वायपर्सने निर्जंतुकीकरण करणे करण्यास सुचवलेलं आहे. त्याचबरोबर इतरही अनेक सूचना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. किमान सहा फूट अंतर, शारीरिक डिस्टन्स म्हणजेच फिजिकल डिस्टन्सचे नियम पाळले गेले पाहिजेत.
बसण्याची व्यवस्था योग्य असावी. साबण, हात धुण्यासाठी साबण, हँडवॉश, हँड सॅनिटायझर किंवा पेडल सॅनिटायझर असं उपलब्ध करून द्यावेत. प्रवेशद्वार, स्टाफरूम, वर्गखोल्या, बाहेर तसेच स्वच्छतागृह यांच्या ठिकाणी हे सगळे असावेत. शाळेतील स्वच्छता वारंवार निर्जंतुकीकरण केलं जावं. शाळा व शाळेचा परिसर यांचे दिवसातून किंवा कीटक किमान एक वेळा तरी ते निर्जंतुकीकरण क केले जावं. अशा पद्धतीच्या अनेक सूचना आपल्याला ह्या ठिकाणी केलेल्या दिसत आहेत. ह्या सूचना सगळ्या शाळांसाठी आहेत, शिक्षकांसाठी आहेत आणि शासनाने थोडंसं एक पुढचं पाऊल आपल्याला म्हणता येईल की जे उचललेलं आहे की जेणेकरून शाळा आणि शाळा व्यवस्थापन सुरू करून विद्यार्थ्यांना शिक्षण व्यवस्थितरित्या पुरवलं जाऊ शकतं. चला तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची सूचना होती की जी आपल्यापर्यंत येणं गरजेचं होतं. अनेक बातम्या, अनेक ठिकाणी चर्चा आपण ऐकत असतो, परंतु शासनाच्या वतीने जोपर्यंत परिपत्रक येत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय, कुठलेही आदेश फॉलो होत नाही. इथं आपल्याला हे आदेश आलेले पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला शिक्षकांसाठी आहेत, यानंतर टप्प्याटप्प्याने काही प्रमाणात ऑनलाईन, काही प्रमाणात ऑफलाईन अशा पद्धतीची व्यवस्था शाळांकडून केली जाण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे ते येऊ शकतात, ज्यांना शक्य नाही त्यांना ऑनलाईन देण्याचं सुविधा असणार आहे. तशी आता ह्या ठिकाणी सूचना करण्यात आलेली नाही, परंतु त्या संदर्भात शासन विचार करत असावं अशा पद्धतीने ह्या महत्त्वाची सूचना आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली की पालकांची संमती असल्याशिवाय विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयामध्ये घेतलं जाणार नाही. पालकांनी परमिशन दिलं तरच शा विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयामध्ये येऊन अध्यापन करता अध्ययन करता येणार आहे. चला तर मग अशा पद्धतीने ही जी महत्त्वाची सूचना होती आपल्याला समजली. अशाच पद्धतीने महत्त्वाची आणि शैक्षणिक सूचना, महत्त्वाच्या बा न्यूज, एज्युकेशनल न्यूज असतील हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.